या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवीचा इतिहास विषयाचा पाठ क्रमांक 4 शिवपूर्वकालीन महाराष्ट्र या पाठावर आधारित असणारा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता सातवीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, जो तुम्ही Sahaj Adhyayan या नावाने सेव्ह करून मला व्हॉट्सअपवर इयत्ता सातवी असा मेसेज करा. मी तुम्हाला इयत्ता सातवीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाठवेल. तर इथे प्रश्न क्रमांक 1 मध्ये आपल्याला तक्ता पूर्ण करायला दिलेला आहे. तर इथे दिलेला आहे आपल्याला गाव किंवा मौजा आणि ते कशास म्हणतात याचं उत्तर लिहायचं. तर मौजा कशास म्हणतात, तर इथे उत्तर लिहायचं आहे छोट्या गावाला मौजा असेही म्हणतात. मग या गावाचे किंवा मौजाचे जे पदाधिकारी असतात ते कोण असतात, तर इथे लिहायचं आहे गावचा प्रमुख पाटील आणि महसुलाची नोंद कुलकर्णी ठेवत असत. मग याचं उदाहरण लिहायचं आहे, तर इथे आपण लिहायचं वाई कसब्यातील छोटेसे गाव. आता पुढे कसबा, मग इथे बघा काय होईल, कसबा कशास म्हणतात, तर इथे उत्तर लिहायचं आहे मोठ्या खेड्यास कसबा म्हणत, सामान्यतः ते परगण्याचे मुख्य ठिकाण असे. त्यानंतर कसब्याचे पदाधिकारी कोण असत, तर इथे लिहायचं शेटे व महाजन हे वतनदार कारभारी होते. त्यानंतर या कसब्याचं उदाहरण लिहायचं आहे, तर इथे आपण लिहायचं वाई कसबा, इंदापूर कसबा, अशा पद्धतीने ही कसब्याची आपण उदाहरणं लिहिली. आता त्यानंतर परगणा, तर परगणा कशास म्हणतात, तर उत्तर लिहायचं आहे अनेक गावे मिळून परगणा तयार होतो. त्याचे पदाधिकारी कोण असतात, तर इथे लिहायचं आहे देशपांडे व देशमुख हे वतनदार अधिकारी होते. आणि याचं उदाहरण पुणे किंवा चाकण परगणा. तर अशा पद्धतीने आपला प्रश्न क्रमांक 1 कंप्लीट झाला. आता पुढे जाऊयात प्रश्न क्रमांक 2 म्हणजे काय, तर सर्वात पहिला आपल्याला उपप्रश्न दिलेला आहे बुद्रुक. मग इथे उत्तर लिहायचं आहे मूळ गावाला बुद्रुक असेही म्हणतात. त्यानंतर दुसरा जो उपप्रश्न आहे तो आहे बलुत. मग याचं उत्तर लिहायचं गावातील कारागीर शेतकऱ्याला शेतीच्या संबंधात जी सेवा देत त्या मोबदल्यात शेतकऱ्यांकडून त्यांना शेतीतील उत्पन्नाचा काही वाटा मिळे त्यास बलुत असे म्हणत. त्यानंतर पुढे वतन, मग याचं उत्तर लिहायचं आहे वंश परंपरेने काही कायमस्वरूपी उपभोगण्यास दिलेली सारामुक्त जमीन म्हणजे वतन होय. इतकं झालं. आता पुढे जाऊयात प्रश्न क्रमांक 3. आता प्रश्न क्रमांक 3 ला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने ह्या व्हिडिओला लाईक करा, ह्या व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर प्रश्न क्रमांक 3 आहे शोधून लिहा. आणि पहिला उपप्रश्न आहे कोकण किनारपट्टीवर आफ्रिकेतून आलेले लोक. मग याचं उत्तर लिहायचं आहे सिद्धी लोक.
दुसरा जो इथे उपप्रश्न आहे तो आहे अमृतानुभव ग्रंथाचे रचनाकार. याचं उत्तर लिहायचं आहे संत ज्ञानेश्वर. पुढे उपप्रश्न 3, संत तुकारामांचे गाव. उत्तर आहे देहू. आणि चौथा उपप्रश्न आहे भारुडाचे रचनाकार. उत्तर आहे संत एकनाथ. पुढे आपल्याला दिलेलं आहे बलोपासनेचे महत्त्व सांगणारे. उत्तर आहे रामदास स्वामी. सहावा उपप्रश्न, स्त्री संतांची नावे. तर इथे आपण नावं लिहायची आहेत संत जनाबाई, संत निर्मळाबाई, संत सोयराबाई, संत मुक्ताबाई, संत बहिणाबाई आणि संत कान्होपात्रा. तर अशा पद्धतीने ही नावं लिहून घेतली. आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 4, तुमच्या शब्दात माहिती व कार्ये लिहा. मग इथे सर्वात अगोदर आपल्याला संत नामदेव यांची माहिती आणि त्यांची कार्य लिहायची आहेत. तर आपण इथे लिहायचं, संत नामदेव वारकरी संप्रदायातील एक श्रेष्ठ संत होते. ते कुशल संघटक होते. ते उत्तम कीर्तनकारही होते. कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी सर्व जाती जमातींमधील स्त्री पुरुषांना एकत्र करून त्यांच्यात समतेची भावना जागवली. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी ही त्यांची प्रतिज्ञा होती. अनेक संतांवर आणि सर्वसामान्य लोकांवर त्यांच्या शिकवणुकीचा प्रभाव होता. तर बघा, अजूनपर्यंत आपलं याचं उत्तर लिहायचं आहे. आपण पुढच्या पेजवर जाऊया. त्यानंतर इथे लिहायचं आहे पुढचा मुद्दा, त्यांनी भागवत धर्माचा संदेश गावोगावी पोहोचवण्याचे कार्य केले. त्यांनी पंढरपूर येथे विठ्ठलाच्या महाद्वारासमोर संत चोखामेळा यांची समाधी बांधली. तर अशा पद्धतीने आपण ही माहिती लिहिलेली आहे. आता पुढील उपप्रश्न पाहूयात. इथे आपल्याला दिलेला आहे संत ज्ञानेश्वर. मग यांची माहिती लिहिताना लिहायचं, हे वारकरी संप्रदायातील एक विख्यात संत होत. त्यांनी भगवद्गीता या संस्कृत ग्रंथाचा अर्थ मराठीत स्पष्ट करणारा भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरी हा ग्रंथ रचला. संत ज्ञानेश्वरांनी अमृतानुभव या ग्रंथाची रचना केली. त्यांनी आपल्या ग्रंथातून व अभंगांतून भक्तिमार्गाचे महत्त्व सांगितले. सामान्यांना आचरता येईल असा आचारधर्म सांगितला. वारकरी संप्रदायाला धर्माची प्रतिष्ठा मिळवून दिली. तर अशा पद्धतीने हे आपण उत्तर लिहिलेलं आहे. आता पुढे जाऊया. पुढे आपल्याला संत एकनाथांबद्दल माहिती लिहायची आहे. मग इथे लिहायचं, हे महाराष्ट्राच्या भक्ती चळवळीतील एक महान संत होत.
त्यांचे साहित्य विपुल व विविध प्रकारचे आहे. त्यात अभंग, गवळणी, भारुडे इत्यादींचा समावेश होतो. त्यांनी भागवत धर्माची मांडणी सोपी व सविस्तर केलेली आहे. भावार्थ रामायणात रामकथेच्या निमित्ताने लोकजीवनाचे चित्र रेखाटले आहे. त्यांनी भागवत या संस्कृत ग्रंथाच्या भक्तिविषयक भागाचा अर्थ मराठीत विशद केला. त्यानंतर यामध्येच आपण पुढचा मुद्दा लिहायचा, परमार्थ प्राप्तीसाठी प्रपंच सोडण्याची आवश्यकता नाही हे त्यांनी स्वतःच्या आचरणाने दाखवून दिले. ते खऱ्या अर्थाने लोकशिक्षक होते. आपली मराठी भाषा कोणत्याही भाषेपेक्षा कमी नाही असे ते मानत. तर अशा पद्धतीने हे आपलं उत्तर इथे कंप्लीट झालेलं आहे. आता पुढे संत तुकाराम, मग यांच्याबद्दल लिहायचं, हे पुण्यातील देहू गावचे, त्यांची अभंग रचना प्रसन्न आणि प्रासादिक आहे. त्यांच्या अभंगांना श्रेष्ठ कवित्वाची उंची लाभली आहे. संत तुकारामांची गाथा ही मराठी भाषेचा अमोल ठेवा आहे. संत तुकाराम रंजल्या गांजल्यांमध्ये देवत्व पाहण्यास सांगतात. त्यांनी अभंगांद्वारे लोकजागृती केली, त्यामुळे कर्मठ लोकांच्या विरोधाला सामोरे जावे लागले. त्यांनी आपल्याकडे असलेली लोकांना दिलेल्या कर्जाची कागदपत्रे इंद्रायणीच्या डोहात बुडवून कित्येक कुटुंबांना कर्जमुक्त केले. तर अशा पद्धतीने हा आपला चौथा उपप्रश्न इथे कंप्लीट झाला. आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 5, दुष्काळ हे रयतेला मोठे संकट का वाटत होते? मग याची आपण सर्व कारणं लिहायची. तर सर्वात पहिला मुद्दा लिहायचा, शेती ही पावसाच्या पाण्यावर अवलंबून असे. पाऊस पडला नाही तर शेतात पीक येत नसे, मग अन्नधान्याचे भाव वाढत, लोकांना अन्नधान्य मिळणे मुश्किल होई. जनावरांना चारा मिळत नसे, पाण्याची तीव्र टंचाई निर्माण होई. लोकांना गावात राहणे कठीण होई. लोक गाव सोडत, लोकांवर परागंदा होण्याची वेळ येई. म्हणून दुष्काळ हे रयतेला सर्वात मोठे संकट वाटत असे. तर अशा पद्धतीने हा पाचवा प्रश्न इथे कंप्लीट झाला आणि ह्या प्रश्नासोबतच पाठ क्रमांक 4चा स्वाध्याय देखील कंप्लीट झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर आठवणीने ह्या व्हिडिओला लाईक करा, ह्या व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला इयत्ता 7वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता 7वी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.